माझ्या खात्याचा कोणताही निधी तुम्हाला इतरत्र वर्ग करता येत नाही. हा नियम आहे, हा कायदा आहे. या नियमाला डावलून फायनान्समध्ये जे काही महाभाग बसलेले आहेत त्यांना जर आपण जास्त हुशार आहोत असं जर वाटत असेल तर त्यांनी मला ते दाखवलं पाहिजे. सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल.
शेवटी जे पैशाचं सोंग काय आणता येत नाही, हे पैसे इकडून तिकडूनच द्यावे लागणार आहेत ना.
तुमच्या माध्यमातून मला जे कळालंय की माझ्या खात्याचे जवळपास सव्वा चारशे कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहेत. पूर्वी सुद्धा माझ्या खात्यातून सात हजार कोटी जवळपास वर्ग करण्यात आले आणि याची मला काही कोणती कल्पना सुद्धा नाही आहे, मला त्याची माहिती नाहीये. परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल. कशासाठी पाहिजे सामाजिक सामाजिक न्याय खातं? हे सर्व दलित वर्ग, पीडित वर्ग या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि त्यालाच पहिलाच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी वारंवार सांगतो, कारण की हे तुम्हाला बंधनकारक आहे, याच्यातून तुम्हाला निधी कट करता येत नाही. पण तरीही जर असा निर्णय होत असेल तर त्याची मला कल्पना नाही, परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करेन.
पण या अशा सगळ्या गोष्टीतून सरळ सरळ हा मागासवर्गीय आणि दलित समाजावरचा अन्याय म्हणावा लागेल.
आता ह्याला अन्याय म्हणा किंवा का केला कट याबद्दलची मला कल्पना नाहीये, परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जरूर त्यांच्या कानावर या गोष्टी टाकेल की हे असं करणं मला वाटतं कायदेशीर नाहीये. परंतु फायनान्स डिपार्टमेंट आहे ना, ते आपली जी मनमानी चालवतं, त्यांना जे वाटतं ते खरं, ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवतात दरवेळेला ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे. सहन करायची एक लिमिट असते, मर्यादा असते आणि यापेक्षाही जास्त जर तुम्ही करत असाल तर मला तर वाटतं की सरळ सरळ एक सर्वच निधी एकदा कट करून टाका ना. कशाला पाहिजे मुलांना शिष्यवृत्ती, कशाला पाहिजे मुलांना हॉस्टेल, कशाला पाहिजे त्या सर्वांना पुन्हा वर आणायचं? खातच नसलं तरी ते चालतं. माझं स्पष्टपणे मत आहे की या खात्याचा कायदेशीररित्या तुम्हाला कोणताही निधी वर्ग करता येत नाही, कट करता येत नाही. आणि जर हे कायद्यानुसार जर बंधनं असतील, जरी फायनान्स वाले आपलं डोकं जास्त चालवत असेल तर हे बरोबर नाही, हे स्पष्टपणे सांगतो.
आदिवासी खात्यामध्ये निधी का वर्ग करतात? ते खातं कशासाठी निर्माण झालंय? सामाजिक कल्याण खातं कशासाठी निर्माण झालंय? काहीतरी त्याला बेस असेल का नाही? काही नॉर्म्स आहेत का नाही त्याचे? इतर खात्यातून पैसे वर्ग करता येत नाही, इतर खाते नाहीत. परंतु हे असं मला ते पटलेलं नाही, हे मी स्पष्टपणे सांगतो. मुख्यमंत्र्यांशी जेव्हा चर्चा होईल त्यावेळेला याच्यातून योग्य तो मार्ग आम्ही काढू. माझ्या खात्याचा कोणताही निधी तुम्हाला इतरत्र वर्ग करता येत नाही, हा नियम आहे, हा कायदा आहे. या नियमाला डावलून फायनान्समध्ये जे काही महाभाग बसलेले आहेत त्यांना जर आपण जास्त हुशार आहोत असं जर वाटत असेल तर त्यांनी मला ते दाखवलं पाहिजे की आम्हाला हा निधी वर्ग करता येतो, आमचा तो अधिकार आहे, असं जर दाखवलं तर मी त्याची माफी मागेन. परंतु तुम्हाला आपली मनमानी करण्यासाठी कायद्याच्या याच्यामध्ये पळवापळवी करणे किंवा त्याच्यामध्ये इतरार्थ कारण दाखवून मला आम्हाला वर्ग करता येतो असं जर म्हणत असाल तर ते चुकीचं आहे.
हे खरं आहे, मी पण वर्तमानपत्रात वाचलं आहे. त्याच्यात मार्ग काढलाय त्यांनी. किंवा आता मी मगाशी सांगितलं की दलितांसाठी वेगळा फंड्स असतो, आदिवासींसाठी वेगळा फंड्स असतो, आठ टक्के नऊ टक्के. आता ज्या वेळेला जे आहे पैशाची कमतरता आणि तूट आहे त्यावेळेला मग ते सांगतात की बाबा ठीक आहे, आदिवासी घटकाकडे जे काही या दीड हजार रुपये जाणार आहे त्याच्यासाठी हे पैसे वापरा, दलित घटकांकडे जे पैसे जाणार आहेत त्याच्यामध्ये दलित घटकांच्या, आणि असं करून एकूण जे गोळाबेरीज करण्याचं काम ते करतात. शेवटी जे पैशाचं सोम काय आणता येत नाही, काय हे पैसे इकडून तिकडूनच द्यावे लागणार आहेत ना. आपल्याला टीका करणं सोपं आहे, परंतु ह्या गोष्टीची पूर्तता करणं हे काम अर्थ खात्याचं आणि तिथे बसलेल्या जे पाच पंचवीस सेक्रेटरी आहेत ते विचार करतात की याच्यातून कशा कशा रीतीने आपण मार्ग काढू शकतो आहोत. त्याने तो निर्णय घेतला असेल. हळूहळू हळू जसं राज्यात उत्पन्न वाढेल त्या त्याप्रमाणे मग जे आहे मग वेगळी वेगळे फंड्स या त्याच्यासाठी सुद्धा निर्माण होतील. मग त्यावेळेला कुठल्याही विभागाच्या फंड्सच्या बाबतीमध्ये विचारणा होणार नाही. आता हे पेपरात वाचलंय, खरं म्हणजे मला काही कल्पना नाही, तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी उत्तर देतो.